नमस्कार. अर्जुनचं लग्न आता प्रियासोबत ठरलेलं असतं. प्रियाला असं वाटत असतं की चैतन्य हा परत या घरात आला नाही पाहिजे, म्हणून प्रिया सगळ्यांसमोर चैतन्याला घरातून बाहेर जायला सांगते आणि सांगते, आमचं आता लग्न आहे, आमच्या लग्नामध्ये तू सुद्धा दिसला नाही पाहिजेस आणि एक लक्षात घे, परत अर्जुनसोबत कोणताही संबंध ठेवायचा नाहीस. चैतन्याला खूप वाईट वाटतं. चैतन्य तिथनं निघून जातो. चैतन्य आता घराबाहेर गेलेला असतो. अर्जुन चैतन्याची वाट बघत असतो, पण चैतन्य काही केलं येत नसतो. अर्जुन विचार करत असतो की चैतन्य असं कुठे गेलं आहे, माझं आता लग्न आहे तरी सुद्धा चैतन्य येत नाही, चैतन्य माझा चांगला मित्र असून सुद्धा काय येत नाही, म्हणून तो चैतन्याला शोधू लागतो, पण चैतन्याचा काही थांग पत्ता लागत नसतो. शेवटी अर्जुन हा अश्विनला विचारतो, चैतन्य कुठे आहे? तेव्हा अश्विन म्हणतो, चैतन्याला पप्पांनी कामासाठी मुंबईला पाठवलेलं आहे. त्यानंतर अर्जुन चैतन्याला फोन करतो, पण चैतन्याचा फोन लागत नसतो, तो स्विच ऑफ येत असतो. त्यानंतर अर्जुन शोधून शोध घेतो, पण चैतन्य सापडत नसतो. त्यानंतर अर्जुनला समजतं की चैतन्याचा काहीतरी गडबड झालेली आहे. मग तो म्हणतो की जोपर्यंत चैतन्य येत नाही तोपर्यंत लग्नाचा कोणताही विधी मी करणार नाही. त्यानंतर नाईलाजास्तव सगळ्यांना चैतन्याला घरी बोलवावे लागते. चैतन्य घरी येतो. त्यानंतर त्याला विचारलं जातं, तू का आला नाहीस? त्यावेळी तो सांगतो, मला ह्या प्रियाने घरात येऊ नको सांगितलं, तुझ्यासोबत कोणताही संबंध ठेवू नको असं सांगितलं, मग मी कसं येणार अर्जुन, म्हणून मी घराबाहेर गेलो आणि मी आता येत नव्हतो. त्यानंतर अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन म्हणतो, काय तुझी हिंमत कशी झाली माझ्या मित्राला घरात येऊ नको सांगण्याची? असं बोलून अर्जुन प्रियावर खूप चिडलेला असतो. याचा हात धरतो आणि तिला हलकटून देतो. तसाच तो प्रिया जाऊन चैतन्याच्या पायाजवळ पडते आणि म्हणते, माफी माग त्याची, माझ्या मित्राला असं बोलल्यामुळे तू माफी माग. त्यानंतर तिला प्रिया नाईलाज असतो चैतन्याची माफी मागते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.